नमस्कार, मी अमृतेश्वर स्वामी, Dnyandeep यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया ताज्या घडामोडी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर क्षेत्रात. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे दिनांक चौदा सप्टेंबर रोजी हिंदी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक चंद्रशेखर मोठे सर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक श्रीमान अनिल कुटवाड सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व हिंदी विषय शिक्षक उपस्थित होते. प्राध्यापक चंद्रशेखर मोठे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व हिंदी भाषेचे महत्त्व समजावून सांगितले. तर महादेव बनसर यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक लवकांत शेवाळे यांनी केले.